कोणताही कार्यक्रम असो किंवा कोणताही सण असो, आपण त्यासाठी साडी ही घालत असतो. तर पहिले आपण काठपदरची साडी किंवा पैठणी साडी या घालतच होतो, पण आता हल्ली या फॅशन खूप बदलत आहे. आता साडींच्या अशा नवनवीन डिझाईन आलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता पैठणी आणि काठपदरची साडी ही स्किप केली जाते आणि ह्या पद्धतीने नवनवीन डिझाईनमध्ये साड्या घातल्या जातात. तर त्या साड्या कोणत्या आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आणि व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली साडी आहे ती म्हणजे झिगझॅग साडी. या साडीची किंमत 1400 पासून चालू होते आणि ही साडी तुम्ही कार्यक्रमांमध्ये घालू शकता. त्यासोबत ही साडी तुम्हाला एक मॉडल लुक देते आणि याच्यामध्ये 10 कलर अवेलेबल आहेत आणि ही एकदम फ्रेश अशी साडी आहे, आत्ताच नवीन निघाली आहे, म्हणून तुम्ही ही साडी देखील कार्यक्रमांमध्ये घालू शकतात आणि अगदी रिच ही साडी आहे. जिम्मी साडी, या साडीची किंमत आहे 2300 आणि या साडीमध्ये तुम्हाला छान वर्क बघायला मिळणार आहे. त्यासोबत हे हँडवर्क केलेली साडी आहे आणि ही देखील तुम्ही कार्यक्रमांमध्ये घालू शकतात. याच्यामध्ये 6 कलर आहेत आणि हे सगळे कलर खूप फ्रेश आहेत आणि ही साडीसुद्धा तुम्हाला एक मॉडेल लुक देते आणि याच्यासोबत तुम्ही छान डायमंडमध्ये ज्वेलरीसुद्धा घालू शकतात. ही साडी अजून छान उठून दिसेल. त्याचप्रमाणे सगळे जे नवनवीन आताचे जे कलर आहेत ते सगळे कलर या साडींमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर एकदा नक्की चेक करा. डोला वर्क साडी, या साडीमध्ये देखील तुम्हाला 8 ते 9 कलर बघायला मिळतील आणि या साडीची किंमत 1400 पासून चालू होते आणि ही साडी पार्टीवेअर आहे आणि विविध कार्यक्रमांमध्ये घातली जाणारी ही साडी आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला मॉडल लुक भेटेल, त्यासोबत नवनवीन कलर आहेत आणि याचे काठ पण अगदी छोटे आणि सुंदर आहेत. लायनिंगमध्ये याचे काठ बघायला मिळतील आणि ही पार्टीवेअर साडी असल्यामुळे तुम्ही नक्कीच खूप सुंदर आणि आकर्षक दिसणार. Soft satin silk work sari, ही साडी तुम्हाला 1600 पासून चालू होते आणि ही साडी थोडी बॉलिवूड टाईप येते आणि अगदी आकर्षक ही साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला 10 कलर अवेलेबल आहेत. ही साडी खूप सिंपल आहे, त्यासोबत खूप रिच असं लुक देणारी ही साडी आहे आणि याच्यामध्ये देखील कलर अवेलेबल आहेत. डायमंड वर्क सिल्क साडी, या साडीची किंमत 1699 पासून चालू होते आणि ही साडी खूप आकर्षक आहे. तुम्ही प्रत्येक कार्यक्रमांमध्ये ही साडी पाहिलीच असेल. सध्याची सगळ्यात फॅशनमध्ये असणारी ही साडी आहे आणि खूप सुंदर आणि आकर्षक याच्यामध्ये कलर आहेत, सगळे कलर फ्रेश आहेत, म्हणून ही साडी तुम्ही बिंदास वेअर करू शकतात आणि याची प्राइस पण खूप कमी आहे, कारण ही साडी खूप रिच अशी आहे, त्यामुळे एकदा नक्कीच वेअर करून बघा. Pure German tissue silk sari, या साडीची किंमत तुम्हाला 1900 पासून चालू होते आणि ही साडी इतकी सुंदर आहे आणि खूप लाईट वेट ही साडी आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळे फेंट कलर बघायला मिळतील. ज्यांना डार्क कलर आवडत नाही त्यांच्यासाठी या साड्या खूप सुंदर आहेत आणि कलर पण खूप युनिक आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर बघायला मिळतील.
ऑर्गेन्झा प्युअर सिल्क साडी, या साडीची किंमत आहे 1650. याच्यामध्ये पण कलर छान छान अवेलेबल आहेत. सगळे इंग्लिश कलर या साडीमध्ये बघायला मिळतात आणि अगदी सगळेच नवनवीन कलर युनिक जे तुम्ही बघितले नसतील ते कलर या साडीमध्ये आहेत. आणि फंक्शनल साडी आहे, तुम्ही लग्न समारंभात ही साडी घालू शकतात आणि या साडीला सध्या खूप पसंती मिळत आहे आणि खूप व्हायरल झालेली ही साडी आहे. जिम्मी सिक्वेन्स सिल्क साडी, या साडीची किंमत आहे 1300 रुपये आणि ही साडी माझी सगळ्यात आवडती आहे, कारण या साडीची किंमत खूप कमी आहे. साडी इतकी रिच आहे की या साडीची किंमत मला 2000 किंवा 3000 वाटते. तुम्हीसुद्धा बघू शकता किती आकर्षक ही साडी आहे. त्याचप्रमाणे याचे कलर किती छान शायनी आहेत, म्हणून ही साडी देखील तुम्ही घालू शकता. मला नक्कीच सांगा या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला आवडलं की नाही. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.